नमस्कार मंडळी, Ekansh Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण मासे मारायला जाणार आहोत. वल्गन चढलेली आहे, या कारणाने मी भिजलेलो आहे पूर्ण. आम्ही मासे बघून आलेलो आहोत आता इकडे. हे सगळे मी जमून घेत आहे यांना मासे मारायला. चला आपण आता बघू.
मुंबईतून बंदोबस्त करून आणलेला की काय? बघू दाखव थांब. आज मोठे की छोटे आहेत? मोठे आहेत.
मोठे आहे हो.
कवले की काय? मले
एक कवल आहे.
चढतील मासे.
चला तर आपण आता इकडे पाणी फुल भरलेलं आहे. हे बघा, पूर्ण फुल भरलेलं आहे. पाटी बघा, पाटी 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 मासे मारत आहेत आणि पाटी भरपूर पाणी भरलेलं आहे.
अडकलाय अडकलाय
आणि इथे मासे आता चढत आहेत, वरती चढतात तिकडे पाटी मध्ये.
अडकला तो.
आणि हा सगळे इथे मासे मारत आहेत, त्यांना भरपूर भेटलेले आहेत, बरेच काय भेटलेले आहेत.
नाही, वरून टाकायचं ना.
आणि हे इथे पूर्ण हा सगळा भरलेला आहे.
रशी असेल तर वरून टाकायचा. वरून खाली अडकला की रशी नाही मोठी अडकला की यायला भेटत नाही मग.
मग आता आपण पुढे जाऊ, बघू तिकडे आपल्याला भेटतो काय. आणि आपला चाचू इकडे गारटत आहे, गारटत आहे, सगळी इथं गारटलेलं आहेत. मामी पण गारटले, पूर्ण ओला झालेला आहे. आता आपण पुढे बघू अजून काय चढले ते मासे. अजून पुढे जायचं आपल्याला, कामकाज जायचं तिथे दाखवू.
ते फेकून टाक.
आणि तेव्हा कसं बघत आहे.
जोर पडायला
आणि हा इथे पाक टाकलेला आहे कारणाने बघतात, काढतात आता चाललं खाली वाढत आहे, बघतात किती आले आणि किती नाही. आणि ते बघा मासे आलेले आहे तिकडे आहे, तिकडे कॅमेरा कॅमेरा. आणि आता बसलेले आहेत ते बघा बाजूला आहे. आणि हा माझा खास मित्र आहे, तुम्हाला मागच्या ब्लॉगला दाखवलेलं होतं. आणि आता तो मासे काढायला तुला चेहरा दाखव दिसला.
हा
ते बघा, कॅमेरामॅन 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 फोकस करा.
तो हळद हळद दाखव.
ते बघा, ते बघा
ते बघ. तू बंद कर, चल तिथं तिथंच चल.
कॅमेरामॅन, ते बघा, ते बघा उड्या मारत आहेत. म्हणजे त्याचा अर्थ आहे वल्गन चढले. आणि आता हे एकदा पाक टाकत आहेत, बघत आहेत किती भेटतात. पाक टाकलेला आहे.
जो आपला प्रेमत होते आता माणसे येत आहेत बघायला, का काढत आहेत ते मासे तेव्हा तिकडे उडी मारत होते.
ओ दादा.
कॅमेरामॅन. आणि इकडे असा मासे आणलेले आहेत माणसं. यार आपण पुढे जाऊ, चला. ते बघा, ते बघा, ते सगळे कोण आहे वगैरे तिथं फिरत आहेत. ते बघा सगळे तिथं आहे. आणि इथे गणपती घाट आहे. गणपती घाटात पूर्ण पाणी झालेलं आहे. ही अशी एकच पायरी आहे, इथं दोनच पायऱ्या आहेत आणि जवळजवळ ही एक पायरीच आहे, ती आता इथंच राहणार आहे. आणि हे बघा इथं गोन बघा केवढी आहे. हे बघा इथं गोन, सगळे किडे वरती चढत आहेत. हे बघा गोन आणि हा सगळा पाणी खाली पायऱ्या आहेत, ही पायऱ्या दिसत नाहीत आपल्याला. 3 का 4 पायऱ्या आहेत. खाली पायऱ्या आहेत पण आपल्याला दिसत नाही. आणि इकडे ते बांध बघा, ते सगळा डुबलाय सगळा. आणि आता पुलावरून पाणी जायला काय वाच हे नाही होणार आहे. आता एवढा टेकलाय. चला आता पुढे बघू आपण. त्या कारणाने पुलाला पण टेका आलेला आहे पाणी, म्हणजे टेकणार तर नाही आहे पण पाणी लागतं. उलट इथे तिथे कोळी लावलेली ती आता वाहिलेली आहे, सगळी पण हवा आलेली. आणि इकडे सगळा टेकलेला. आणि इथली वाट चला पूर्ण पाणी आलेलं आहे. हा पूर्ण वाट होती अशी, ती पण गेली. आणि पाऊस आहे बघ एखादा मासा. आणि आता काय आपल्याला वल्गन मारा भेटणार नाहीये. पाऊस कमी होईल ना तेव्हा आपल्याला भेटेल, नंतरला भेटेल वल्गन मारायला, कारण का पाणी जास्त आहे म्हणून आता भेटणार नाही आपल्याला. आणि नंतरला आपण येऊ वल्गन मारायला, कारण का पाऊस आणि पाणी बघा केवढं आहे, पाणी जास्त आहे, पाणी भरपूर वाढलं आहे, पाणी जास्त आहे, तो बांध आहे. तर टोटल पण भरपूर भरलेला आहे. धबधबा म्हणून धबधबा वगैरे जाईल पाऊस सोडतायत पाणी, तिथे आता पाणी सोडतायत नदीला, म्हणून आम्ही आता आलो पाऊस इथे. आणि आकाश पूर्ण हिरवागार आणि आपण नंतरला आता आपल्याला चिंबोरा भेटलेला आहे खतरनाक. तेवढं आपल्याकडे पाणी आहे, भरपूर आहे, तरी पुढे जायचं आहे. तरी आपण रिस्क नाही घ्यायची, एवढ्या मागायला आपण जाऊया. आणि मासा काय आपल्याला भेटणार नाही, आपण जाऊ.
मरते ते मासे त्यांच्या आणि. होय.
आणि आता भरपूर जोरात पाऊस आहे, त्यामुळे आता घरात जाऊया आणि मोटर काय चढणार नाहीये, मी चढेल थोडा पाऊस कमी झाला आपण थोडा भरायची सुरुवात करत आहे. चला आपण पण भरू.
अरे मी फिरता फिरता चालत आहे. मला बघा काय काय काय. चला आता.
असा.
काय हो
माझ्या हातात.
हाय मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत घरी आणि पावसाच्या कारण का आपल्याला मासे भेटलेले नाही आहेत, पाऊस जास्त पडत आहे. आणि जर तुम्हाला आज हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढच्या आपण ब्लॉगमध्ये भेटूच आणि बाय बाय, टाटा.
पाऊस खूप आहे आणि काळजी तुम्ही स्वतःची घ्या आणि पुढच्या ब्लॉगला आपण भेटूच. Bye bye, tata, see you.